नमस्कार. राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. राज्यात महायुतीचे सरकार आले असले तरीही मुख्यमंत्री कोण होणार याबाबतचा पेच अद्याप कायम आहे. अशातच एकनाथ शिंदे हे महायुतीत नाराज असल्याची चर्चा सुरू आहेत. दरम्यान मुख्यमंत्री कोण होणार याबाबत शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज्याचा मुख्यमंत्री कोण याचं उत्तर अद्याप कोणालाच सापडलं नाही. म्हणून राजकारणात काय सुरू आहे का कोण सीएम होणार यावर चर्चा सुरू आहेत. मुख्यमंत्री दरेगावी जात असतात. मोठा निर्णय घेण्यासाठी दरेगाव त्यांचं आवडीचं ठिकाण आहे. पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलं आहे की सरकार स्थापन करण्यात माझा अडसर नाही. वरिष्ठ नेत्यांचा निर्णय, पक्ष आणि मी बांधील असल्याचं स्पष्ट वक्तव्य त्यांनी केलं आहे. दिल्लीत बैठकीत काय झालं हे देखील त्यांनी सांगितलं आहे. आता भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घ्यायचा आहे. दरम्यान कोणाला मुख्यमंत्री करावे हा निर्णय मोदी आणि अमित शाह यांनी घ्यावा. मुख्यमंत्री होण्यासाठी का वेळ लागतो याची कल्पना नाही. मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर झाल्यानंतर खातेवाटपावर चर्चा होते. काही विद्वान सरकारवर टीका करत आहेत. अजूनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत. सरकार वाऱ्यावर सोडलं नाही. लवकरच भाजपचे निरीक्षक येणार आहेत. शिंदे का दरेगावला गेले याबद्दल चर्चा करण्याची गरज नाही. आम्ही लाचारासारखे नाटक करणारी लोक नाही. आमची नाराजी आम्ही उघडपणे जाहीर करू. लाचारीत ज्यांनी अडीच वर्ष घालवली त्यांच्या टीकेत काही अर्थ नाही, असंही यावेळी त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान संजय शिरसाट यांनी संजय राऊतांच्या आरोपावर देखील उत्तर दिले आहे. मानसिक संतुलन कोणाचं बिघडलं ते निकालावरून स्पष्ट आहे. यांना साठ जागाही मिळवता आल्या नाहीत. मानसिक संतुलन यांचं बिघडलं आहे म्हणून इतर नेते बोलत नाही. यांना फक्त शेपूट हलवून चाकरी करणं माहीत आहे. भाजपने पद का दिलं याची कल्पना त्यांना देखील आहे. किती वेळा भाजपच्या दारावर जाऊन परत आले हे राऊत यांना माहिती आहे. आम्ही आमच्या हिमतीवर मिळवलं आहे. जनतेने गद्दारांना, लाचारांना त्यांची जागा दाखवली आहे. चाळीस लोकांनी उठाव केला आणि आमचे सत्तावन्न लोक निवडून आले. हे दिल्लीस्वारांना किती फोन करायचे, शिंदेंना घेऊ नका आम्ही येतो अशी विनवण्या करायचे. घरका ना घाटका अशी अवस्था झाली आहे. एकनाथ शिंदे लाचार नाहीत, सिल्वर ओकला मुजरा करणारे नाहीत, असेही त्यांनी म्हटले आहे. एवढंच नाही तर एकही नेता त्यांना एवढंच नाही तर एकही नेता त्यांना बोलत नाही. एकनाथ शिंदे युतीच्या समन्वयकाचं प्रमुखपदी आहेत. त्यांची उंची वाढली आहे. महायुतीचे सगळे नेते त्यांचा आदर करतात. सर्वस्वी निर्णय दिले आहेत. मुख्यमंत्रीपदाचं नाव जाहीर झाल्यानंतर इतर निर्णय घेतले जातील. मुख्यमंत्रीपद भाजपाकडे गेल्यावर गृहमंत्रीपद आमच्याकडे असावं हा नैसर्गिक नियम आहे. ते खातं आमच्याकडे असायला हरकत नाही. डॅशिंग नेता असावा त्या खात्यावर, असं संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. संजय शिरसाट यांनी अर्थ खात्याबद्दल देखील आपलं मत मांडलं आहे. जे देतोय ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, ही शिंदे साहेबांची भूमिका आहे. लाडकी बहीण योजना जाहीर करताना अर्थ खात्याने थोडा विरोध केला होता. पंधराशे ते एकवीसशे करण्यासाठी हिवाळी अधिवेशनात मान्यता मिळायला हवी. या खात्याचा कारभार देखील सक्षम माणसाकडे जायला हवा, असंही त्यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर संजय शिरसाट यांनी ईव्हीएममध्ये फ्रॉड झाले असल्याच्या चर्चा खोट्या असल्याचं सांगितलं आहे. ईव्हीएम चर्चेवर सर्वसामान्य लोकांना रस नाही. कोर्ट जो निर्णय द्यायचा तो निर्णय देईल. लोकसभेला ईव्हीएम चांगलं होतं असं त्यांनी म्हटलं आहे. महायुतीतून मंत्रिपदी कोणाला मिळणार असं संजय शिरसाट यांना विचारण्यात आले होते. त्यावर त्यांनी म्हटलं आहे की आमच्याकडून मंत्री कोण होणार याचा निर्णय एकनाथ शिंदे घेतील. कोणाचा विरोध असण्याचा प्रश्नच येत नाही.